निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार तहसीलदार विकास अहिर यांनी दहिवडी कॉलेजमध्ये राष्ट्रीय मतदार दिनाचा कार्यक्रम आयोजित करून तो पार पाडला. या प्रशासनाच्या वतीने आयोजित राष्ट्रीय मतदार दिनाचा कार्यक्रम पार पाडल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी यांचा प्रचार करणाऱ्यांना इंस्टाग्राम रील्स या कॉलेजच्या कर्मवीर सभागृहात सर्वांसमोर दाखवल्या. त्यावरून राष्ट्रीय मतदार दिनादिवशीच भाजपच्या वतीने रडीचा डाव खेळण्यात आल्याची चर्चा दहिवडी कॉलेज, दहिवडी परिसर आणि माण तालुक्याच्या राजकीय वर्तुळात रंगली होती. एकंदरीत हा प्रकार राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांना कळताच त्यांनी कॉलेजमध्ये धाव घेत भाजपच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना रोखले.
इलेक्शन कमिशनच्या निर्णयानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय मतदान दिन आज साजरा करायचं ठरलं होतं. तहसीलदार दहिवडी मानचे तहसीलदार यांनी दहिवडी कॉलेजला विनंती केली की त्यासाठी त्यांची जागा उपलब्ध करून द्यावी. तहसीलदार स्वतः हजर होते आणि राष्ट्रीय मतदान दिनाचा कार्यक्रम जो आपल्या सर्वांच्या हिताचा आहे तो कार्यक्रम त्या ठिकाणी राबवण्यात आला. तो कार्यक्रम पूर्ण झाला आणि त्याच ठिकाणी भाजपाच्या युवा मोर्चानी मोदी साहेबांचं जे भाजपला मतदान करावं असं आवाहन करणारे रील्स त्या ठिकाणी फिल्म्स दाखवल्या. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं देशाच्या हितासंबंधीची कुठल्याही प्रकारचं केलेलं आवाहन त्याचं आम्ही निश्चितपणानं स्वागत करतो, परंतु पक्षाला मतदान करावं अशा प्रकारे कार्यक्रम हा राष्ट्रीय मतदान दिनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी बळजबरीनं दाखवणं हे योग्य नाही. त्यासाठी आमच्या काही कार्यकर्त्यांनी तिथं विरोध केला की अशा प्रकारे तुम्ही दहिवडी कॉलेजवरती कोणतीही परवानगी न घेता हे कार्यक्रम दाखवणं योग्य नाही. दहिवडी कॉलेजच्या प्राचार्यांना मी विचारलं की अशा प्रकारची परवानगी आपण कधी दिली होती का? ते म्हणाले की अशा राजकीय कार्यक्रमाला जे काही दाखवला गेला की भाजपला मतदान करावं, या कार्यक्रमाला आम्ही कुठलीही परवानगी दिली नाही. त्यांनी अचानक तिथं येऊन कार्यक्रम सुरू केला. अशा प्रकारची दादागिरी केली जाते, त्या दादागिरीचा आम्ही निषेध करतो. खरं तर ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठलीही परवानगी न घेता कार्यक्रम करणं योग्य नाही. आणि त्या बाबतीत विरोध करणारे आमचे जे कार्यकर्ते होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्या कार्यकर्त्यांना मात्र इथले पोलीस अधिकाऱ्यांनी ताब्यात घेऊन विनाकारण त्यांना थांबवून 4-4, 5-5 तास ठेवले. ज्यांचा काही दोष नाही, त्यांनी एवढंच सांगितलं की हा कार्यक्रम त्या ठिकाणी विनापरवाना चाललेला आहे, जो पक्षाच्या प्रचाराचा कार्यक्रम आहे तो तुम्ही घेऊ नका अशी विनंती केली. परंतु पोलीस प्रशासनाने एकतर्फी कारवाई केली. ज्यांनी बेकायदेशीर कार्यक्रम त्या ठिकाणी केले त्यांच्यावरती कारवाई न करता ज्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांना पोलिसांनी गेले 4-5 तास बसवून ठेवलेला आहे. ही पोलिसांची कारवाई आणि इथं असलेले जे पोलीस निरीक्षक आहेत श्री सोनवणे यांनी केलेली कारवाई एकतर्फी आहे आणि म्हणून या कारवाईचाही आम्ही निषेध करतो.